तर अ, नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज अ, नवरात्रीची शेवटची रात्र आणि आम्ही आलो होतो कृष्णाच्या सेटअप वरती, ते सेटअप लावण्यासाठी आम्ही इथे आलेलो आहे. आणि कृष्णकांत कलबाटे टोपी बिपी धुवून आलेले आहेत, टी शर्ट बिशर्ट धुवून आलेले आहे.
घे घे घे. त्याला हॉटस्पॉट दे.
चालू आहे, लाव आता सेटअप लावेल.
कुठे आला रे?
अरे वायफाय चालू करणार ही हालत आहे. हॉटस्पॉट वरती गाणी वाजवतोय. आ भाय कृष्णा भाय.
बघ आणखी चेक कर, नाही काय.
तर फायनली सेटअप चालू झाला होता आणि त्यानंतर इथे नाश्त्याची सोय होती. तर हे दोघं डिस्कस करत होते किती वाट्या लावायचे, काय लावायचे, किती लोकांना किती द्यायचं, असं डिस्कस करत होते. खरं म्हणजे तसं काय नव्हतं. तर अनलिमिटेड नाश्ता होता आणि इथे गरब्याला सुरुवात झाली होती, थोडी थोडी लोक येत होती. अ, आणि नंतर थोड्याच वेळात आरती चालू होणार होती, त्यासाठी सगळे खाली उतरले होते. आणि देवीच्या अ, प्रतिमेच्या समोर एक दिव्याची आरास केली होती. तेथील दिवे घेऊन अ, त्या सोसायटीतल्या सर्व लेडीज ह्या गरबा नाचत होत्या. तर अ, आरती वगैरे झाली होती आणि फायनली आपला आवडता प्रसाद आला होता काजू कतरीचा. ते कृष्णाबरोबर फिरण्याचा, नवरात्रीत फिरण्याचा एकच फायदा असतो की त्याचा उपवास असतो आणि जे काय असतं ते आपल्याला भेटतं. त्यामुळे कृष्णा कृष्णाबरोबर फिरण्याचा भरपूर फायदा असतो, कारण तो तर काय खात नाही, पण काय घेतो ते सगळं आपल्यालाच भेटतं. तर असा हा गरबा चालू होता आणि गरबा रंगात आला होता आणि आम्ही ते बसून बघत होतो, एन्जॉय करत होतो चांगल्या प्रकारे. ते सगळे रंगात आले होते कारण आजची शेवटची रात्र होती. तर ऑलमोस्ट गरबा संपत आला होता, कारण बारा वाजले होते. बारा वाजेपर्यंत परमिशन असल्यामुळे आपण बारा वाजेपर्यंत वाजवणार होतो आणि त्यानंतर आपला सेटअप संपवून निघालो.
तर फायनली आपण आलेलो आहोत आणि सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला पण.
यायला शुभेच्छा दे तुम्हाला पण. काय बोल, दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा सर्वांना माझ्यातर्फे.
सगळ्यांनी लाईक शेअर करा चॅनलला.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.